हिंदू धर्मामध्ये सर्वात मोठा सण म्हणून ओळखला जाणारा हा दिवाळी दसरा सण आहे आणि या दसरा आणि दिवाळीच्या सणानिमित्त मोठ्या प्रमाणामध्ये सोनं खरेदी करा, कारण त्याचं असं आहे की या दिवशी सोनं जर खरेदी केलं तर शुभ मानल्या जातं आहे आणि त्यामुळे आपण पाहिलं तर महाराष्ट्रातील बाजारपेठांमध्ये मोठी गर्दी सध्या पाहायला मिळत आहे. एकीकडे आपण जर पाहिलं तर सोन्याचे दर जे आहेत हे गगनाला भिडलेले आहे आणि सर्वसामान्यांच्या आवाक्याच्या बाहेर हे सोनं गेलेलं आहे. मात्र याच्यावरती याचा काही परिणाम झाला आहे का हे देखील आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मात्र आपण जर पाहिलं तर गेल्या महिनाभरापासून सोन्याच्या दरामध्ये झपाट्यानं वाढ झाल्याचं पाहायला मिळत आहे. आपण जर एकीकडे पाहिलं तर मराठवाड्यामध्ये <clears throat> ओला दुष्काळ जाहीर करावा म्हणून ही देखील मागणी होत आहे, तर सरकारने दुसरीकडे त्याची मदतसुद्धा जाहीर करण्यात आली आहे. एकीकडे हे दुष्काळ असताना दुसरीकडे आपण जर पाहिलं तर सराफा दुकानांमध्ये कशा पद्धतीनं ग्राहकांची गर्दी आहे, नेमकं सोनं खरेदी करण्यासाठी नागरिक जे आहेत हे त्यांचा याच्यावर कसा परिणाम झाला, लोक सोनं खरेदी करण्यासाठी येत आहे, मात्र याचा परिणाम कशा पद्धतीने आहे हे देखील आपण या ठिकाणी जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. सध्या मी एका ज्वेलर्स दुकानामध्ये सध्या या ठिकाणी आहे. तर सर इकडे नेमकं सध्या जर आपण पाहिलं तर हिंदू धर्मामध्ये सर्वात मोठा सण मानला जाणारा दिवाळी आणि दसरा असतो. या निमित्तानं मोठ्या प्रमाणात सोनं खरेदी करतात, मात्र सोन्याचे दर जे आहे मोठ्या प्रमाणात गगनाला भिडलेले आहे. नेमकं याचा काही परिणाम सध्या सराफा बाजारपेठामध्ये पाहायला मिळतोय का, काही गिऱ्हाईकावर दिसतंय का, किंवा त्याच्या पद्धतीने घेण्यासाठी लोक येत आहेत?
हां, बरोबर, नक्कीच याचा दरवाढीमुळं भरपूर फरक पडलेला आहे. आणि जसं आता आपण म्हणतो मागच्या वर्षीपेक्षा फार म्हणतो 50% तरी फरक जाणवतो आहे की कारण भाव वाढल्यामुळं लोक खरेदीला आलेच नाही. अशा आहे 15 दिवसात खूप गर्दी असती, बुकिंग असतं, तर ते बुकिंग काही त्या प्रमाणात नाही आहे. आणि लोकांचं कसं झालं आहे की प्युअर गोल्ड आणि प्युअर चांदी याच्यावर जास्त भर आहे, दागिने न घेता. असं हे.
बरं, सध्या नेमका हा दर कसा वाढलाय, कधीपासून वाढलेला दर आहे आणि याच्या मागचे वाढण्याचे कारण काय?
एक साधारण हा दर 15 ऑगस्टपासून वाढायला सुरुवात झाली याची, चांदीचा आणि सोन्याचा दोन्ही. याची कारणं म्हणजे की एक तर बाहेर देशामध्ये काही युद्ध चालू होते, दुसरं म्हणजे की कंपन्यांमध्ये, मोठमोठ्या कंपन्यात पूर्वी चांदीचं म्हणतो ना आपण, चांदी जे वापरत नव्हते, तर त्याच्यामध्ये आता चांदीचं प्रमाण वापरणं चालू झालेलं आहे कंपन्यांमध्ये, मोठमोठ्या सोलर कंपनी असो किंवा कुठली असो, तर अशा कंपन्यांमध्ये पण झालं, त्यामुळं पण भाव वाढलेले आहेत. पूर्वी परत बाहेर देशांची जी सोन्यामध्ये गुंतवणूक नव्हती पूर्वी, त्या देशांनीसुद्धा सोनं आणि चांदी ही गुंतवणूक करायला सुरुवात केली, कारण त्यांनाही माहिती पडलं की आता हे सोन्याच्या याच्यामध्ये आपल्याला फायदा किती आहे आपल्या याच्यात. आणि आपलं भारत देश असा आहे की सगळ्यात जास्त सोनं आपल्या भारत देशामध्ये विकलं जातं आणि चांदी.
आता सध्या सोन्याचे दर काय आहे आणि पुढे वाढू शकतात का? कारण की आपण जर पाहिलं तर पुढे आता लगनसराईसुद्धा आहेत आणि मोठ्या प्रमाणात लगनसराईमध्ये सोनं खरेदी करतात, त्याचा परिणाम पुढे जाणू शकतो का किंवा त्याचा होऊ शकतो का, वाढू शकतं का सोनं?
नक्कीच नक्कीच. आता 1,29,000 रुपये भाव आहे आणि 1,83,000 चांदी झालेली आहे आणि आता लग्नसराई आहेत, तर याचा परिणाम नक्कीच लग्नसराईमध्ये कस्टमर होऊ शकतो. तर ज्यांना 5 तोळे घ्यायचं ते 2 तोळ्यावर आलेले आहेत, ज्यांना 10 तोळे घ्यायचं असेल त्यांनी 7 तोळे घ्यायचं झालं आहे. कारण त्याचा ताप कमी म्हणजे टक्केवारी कमी झाली त्यांची. ज्या प्रमाणात त्यांना घ्यायचं असतं, पूर्वी 10-10 20-20 तोळे घ्यायचे, तर त्याचं प्रमाण कमी झालं आहे. 5 तोळे, 3 तोळे, 4 तोळे असं झालेलं आहे.
मराठवाड्याची राजधानी म्हणून छत्रपती संभाजीनगर ही ओळखली जाते. ह्या छत्रपती संभाजीनगरमध्ये आपण जर पाहिलं तर मराठवाड्यामध्ये ओला दुष्काळ म्हणून आता सगळं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे अतिवृष्टीमुळे, याचाही काही परिणाम याच्या सध्या बाजारपेठावर झाल्याचं पाहायला मिळतंय का?
नक्कीच तुम्ही जे सांगताय ते बरोबर आहे, कारण ओला दुष्काळ हा बऱ्याच ठिकाणी झालेला आहे. पिकांचं नुकसान झालेलं आहे, शेतकरी फार हवालदिल झाला म्हणतो ना, त्यांना काय नुकसान भरपाई भेटती नाही भेटती तो प्रश्न आहे. पण जो शेतकरी दिवाळीला खरेदीला यायचा, म्हणजे वर्षभर खरेदी करत नव्हता, पण दिवाळीला जो त्याचा माल विकल्यानंतर तो खरेदीला यायचा, तो नक्कीच कुठेतरी थांबला आहे.
टक्केवारीत जर आपण विचार केला तर 100% जर टक्केवारी जर काढला आपण तर किती परिणाम समजा ग्राहकांचा झाला? कारण की दुकानामध्ये ग्राहक कमी दिसत आहेत.
बरोबर आहे, 50% तरी त्याचा परिणाम जाणवला आहे आणि 50% त्याचा नक्कीच म्हणतो ना आपण, ग्रामीण भागातले लोकंसुद्धा आता खरेदी करायला येत नाही आहेत ज्या प्रमाणात पहिले यायचे. आता शहरी भाग जो आहे तो जास्त प्रमाणात येतो आहे, पण तो सुद्धा म्हणजे टक्केवारी त्याची कमी झालेली आहे.
शासनाने GST इतर ज्या वस्तूवरती कमी केली, इलेक्ट्रिक अशा अशा वस्तूंवरती GST कमी करायला आहे, तर त्यामुळे त्याचा काही इकडे काही परिणाम झाला का? कारण की लोक विचार करतात ना की सोनं घेण्या आपण गाडी घेऊया, असं करूया, त्याचाही काही परिणाम झाला आहे का?
नाही नाही, त्याचा काही परिणाम नाही झाला. GST जो आहे, GST काय 3% जो आहे सोन्यावर आणि चांदीवर तो आहेच आहे, त्याचा काही एवढा परिणाम नाही झाला, कारण कस्टमर कधी म्हणलं नाही की तुमचा GST कमी झाला किंवा नाही झाला, त्याचा काही परिणाम नाही.
आता पण असं गिऱ्हाईक तिकडे वळालेत का? कारण की तिकडचा GST कमी झाला आहे, कारण की वाहनाचे दर जे कमी झाल्यामुळं, कारण की सोनं घेण्याच्या ऐवजी आपण वाहन घेऊया त्याचा असं म्हणतोय मी, असं काही झालं आहे का?
नाही नाही, नक्कीच झालं आहे. दसरा आणि दसऱ्यासाठी लोकं काय करतात की गाडीवर कल जास्त येतो कस्टमर, म्हणजे त्याचं काय आपलं त्याचं पण GST बरंच जवळजवळ 10-20 हजार रुपयाचा फरक पडला आहे त्याच्यामध्ये सुद्धा, त्यामुळं पण तो गाड्यांवर पण कल गेला आहे लोक कस्टमरचा, कारण लोकं का वाहन हे लागतंच आहे त्यांना.
बरं, आता भविष्यामध्ये समजा आता आपण जर पाहिलं तर लगनसराई असल्यामुळं याचा दर कितीपर्यंत जाऊ शकतो का, कमी पण होऊ शकतोय का, असं काही आहे का समजा, असं वाटतंय का?
नाही नाही, कमी तर नाही होणार, याचा दर नक्कीच वाढेल अजूनही. कारण आता याच्या सिच्युएशन म्हणजे ह्या याच्यातून बघितलं तर हा नक्कीच वाढणार आहे पुढं. दिवाळीमध्ये सुद्धा 1.30पर्यंत जाऊ शकतो, 1.35ही होऊ शकतो, त्याचं काही सांगता येत नाही. एका दिवसाला 10,000चा फरक पडला चांदीमध्ये, असं तो सोन्यावरही होऊ शकतो.
नक्कीच आपण या ठिकाणी पाहिलं तर अशा पद्धतीनं हा दर जो आहे, हा सोन्याचा दर जो आहे हा वाढलेला आहे. आपण जर पाहिलं तर मराठवाड्यामध्ये जे ओला दुष्काळ आणि मोठ्या प्रमाणात अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं नुकसान झालं, त्याचा देखील परिणाम जो आहे हा सराफा बाजारावरती पाहायला मिळत, सोन्यावरती पाहायला मिळत आहे. तर दुसरीकडे शासनाने जे इलेक्ट्रिक वाहन जे आहे समजा याच्यावरचे जर GST कमी केल्यामुळं कुठेतरी गिऱ्हाईक हा संभ्रमात आहे, कारण की सोन्याचे दर वाढल्यामुळं आपण वाहन घेऊया असं देखील सध्या पाहायला मिळत आहे. मात्र महत्त्वाचा हाच विषय आहे की या वर्षी जर सोन्याचा दर जो आहे हा गगनाला भिडल्यामुळे सर्वसामान्यांच्या आवाक्याच्या बाहेर हे सोनं गेलेलं आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये सराफा बाजारपेठांमध्ये या सोन्यावरती परिणाम झाल्याचं यावेळी पाहायला मिळत आहे. मी जवळजवळ छत्रपती संभाजीनगर.